तर मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. आठ ते दहा पाकळ्या मी लसणाच्या घेतल्यात. एक अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि सात ते आठ मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, पाणी नाही टाकायचं याला, पाणी न टाकताच बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटायच्या ऐवजी तुम्ही कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर मी ते कुकर घेतलं आहे, कुकरमध्ये आपल्याला भाजी टाकायची. तर मी मेथीची भाजी घेतली, थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर ना आपल्याला शापूची भाजी घेतली आहे मी, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. दोन्ही भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना आपल्याला इथं मी तुरीची डाळ घेतली, ती टाकायची आहे. तीसुद्धा मी जवळजवळ अर्धा तास ती भिजत घातलेली आणि तीही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर ना इथे शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे तुम्ही भाजून आणि अर्धे करून टाकले तरीसुद्धा चालेल, मी असेच अखंडले टाकलेले आहेत. त्यानंतर ना थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ आत्ता जास्त टाकायचं नाही आहे, फक्त डाळीला आणि शेंगदाण्याला लागलं पाहिजे म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ना एक तांब्या पाणी टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर मग उतू जाऊ शकतं. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या सात चार ते पाच शिट्ट्या करायच्यात आपल्याला आणि आपली डाळ, शेंगदाणे आणि भाजी शिजवून घ्यायची. चार केलं तरीसुद्धा चालेल, चार शिट्ट्यांमध्ये आपली हे शिजवून निघेल. तर इथे आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल मी इथे दीड पळी तेल टाकणार आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. कुणाला तेल जास्त लागतं तर कुणाला कमी लागतं. आपलं तेल छान तापलं की त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. तर मी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे. जिरंही छान फुललं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तुम्ही खरंच ही recipe एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. कढीपत्ता मी इथे तोडून घेतला आहे, म्हणजे कढीपत्त्याचा एकदम सुगंध छान सुटतो त्याच्यामध्ये. त्यानंतर ना आपल्याला इथे जे आपण वाटून घेतलेली मिरची वगैरे ते टाकून घ्यायचे वाटण, आणि छान मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे छान. तुम्ही खरंच एकदा ही recipe करून बघा, खूप छान होते, एकदम सोपी पद्धत आहे आणि चवीला तर एकदम भारी लागते, नक्की करून बघा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला माझ्या recipe कशा वाटतात, आणि लाईकसुद्धा करा. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. तर मी ते आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते याच्यामध्ये.
तोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटोच्या ऐवजी ह्याच्यामध्ये चिंच टाकली तरीसुद्धा चालेल, पण टोमॅटो टाकून खूप छान होते ही recipe. तुम्हाला अजूनपर्यंत कळायला नसेल तर मी आता सांगते, आपल्याला ही हटून भाजी करायची आहे. खरंच खूप म्हणजे खूप चवीला खूप छान होते. आपला टोमॅटो छान परतून झाला की त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही, थोडीशीच टाकायची आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर ना आपण हे जे कुकरला शिजवून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण कढईमध्ये. हे हे बघा, आता आपल्याला हे पळीच्या साहाय्याने किंवा मग तुमच्याकडे रवी असेल तर रवीच्या साहाय्याने हे घोटून घेऊया आपण अशा प्रकारे. खूप वेळ नाही लागत ह्या रेसिपीसाठी, खूप पटकनी होते आणि चवीला तर एकदम. तर हे घोटून झाल्याच्यानंतर ना ह्याच्यात आपल्याला कितपत पाणी ॲड करायचे ते आपण ॲड करूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. मीठ आपण आधीही टाकले त्याच्यामुळे त्याच्यामुळे मीठ थोडंसं बेतातच टाका. तर हे बघा, जास्त पातळही नाही आहे, जास्त घट्टही नाही आहे अशा प्रकारे. तर आता ह्याला आपण छान अशी उकळी काढून घेऊया. बघा, आपल्या हटून जी भाजी आपण केली त्याला छान अशी उकळी आली आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया, जास्त नाही, थोडीशीच टाकायची. गॅस बंद करूया. तुम्हाला माझी recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.